ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता रविराज अर्जुनची साथ देणार आहेत. मधुभाऊंना निर्दोष सोडवण्यासाठी, त्या खुनाच्याबद्दल सत्य शोधण्यासाठी आता एकत्रित येणार आहेत अर्जुन आणि रविराज. आणि या सगळ्यामध्ये दामिनी कोर्टात अशा काही फडशा पडणार आहे की दामिनीला रडता भुई थोडी होणार आहे, पळता भुई थोडी होणार आहे. कुठून हे सगळं आता आपण उद्योग केले असं तिला वाटणार आहे. कारण मुळातच कोर्टात केस उभी राहणार तेव्हा रविराजांनी असा काही दणका उडवलाय की या सगळ्यात मधुभाऊंना अडकवण्यात आलंय. मधुभाऊ पूर्णपणे निर्दोष आहेत, पण त्यांच्यावरती हा कसा आरोप केलाय, काय केलाय हे रविराजांनी कसं सत्य शोधून काढले पाहूया आणि अर्जुनची साथ कशी दिली ते पण पाहू. रविराज प्रतिमाला सांगतात, काहीही झालं तरीसुद्धा मी अर्जुनला भेटणार, भेटून त्याला सगळं सत्य सांगणार, जे काही आहे ते त्याच्यासोबत मी बोलणार, बोलल्यावरती मग मला त्याच्याकडून काही बातम्या समजतील. प्रतिमा म्हणते ठीक आहे, मी सुद्धा तुमच्यासोबत येते. रविराज म्हणतात पण त्याआधी नक्की त्या केसमध्ये काय अपडेट आहे ते मला घ्यायला पाहिजे. आता हरीशचा एक्झॅक्ट मृत्यू कधी झाला होता हे जाणून घेण्यासाठी अर्जुन आणि सायली आता हरीशचा एक जवळचा जीवस्य कंठस्य मित्र जो सायलीला माहिती असतो त्यांच्याकडे आलेले असतात. ज्या वेळेला त्या मित्राकडे येतात त्यावेळेला त्यांना जी बातमी समजते ती बातमी खूपच मोठी असते. या सगळ्यामध्ये आता तो मित्र जी बातमी सांगतो ती बातमी मात्र आता ऐकून अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. तो मित्र सांगतो की या सगळ्यामध्ये आता म्हणजे हरीशला काय झालंय, हरीश तर रोज माझ्याशी बोलतो, अहो काल त्याचा मेसेज आला होता. यावरती सायली म्हणते काय? यावरती तो म्हणतो हो. मग तो मेसेज दाखवतो. मेसेज दाखवल्यावरती त्याच्यामध्ये खरंच हरीशसोबत त्याचे आता रोजचं कन्व्हर्सेशन होत असतं हरीशसोबत की घरी कधी येतोयस, घरी सगळे ठीक आहेत ना. आता अर्जुनला डाऊट येतो, याच्यामध्ये काहीतरी डाऊट आहे की या सगळ्यामुळे आता एक वेगळीच त्याला शंका यायला लागते. आणि मग आता इकडे सायली विचार करते की नाही नाही, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता हरीश काका एकतर जिवंत आहेत किंवा या सगळ्यामध्ये हरीश काकांच्याबद्दल कुणीतरी त्याला मुद्दाम मेसेज करतोय. आणि त्यानंतर मग ते दोघंजणं घरी येतात. घरी आल्यावरती इकडे खूप मोठी गडबड घडलेली असते आणि ती गडबड म्हणजे मधुभाऊ घर सोडून निघून गेलेले असतात. प्रियाने त्यांना उलटसुलट काहीही सांगून मग आता घर सोडण्यासाठी भाग पाडलेलं असतं. मग दोघंजणं मधुभाऊंना शोधण्यासाठी बाहेर पडतात. तोपर्यंत इकडे आता रविराज अर्जुनला कॉल करतात. हॅलो, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, भेटू शकशील का? अर्जुन म्हणतो सिनियर बोल ना. यावरती रविराज म्हणतात नाही, भेटूनच बोलूया. अर्जुन म्हणतो ठीक आहे, मी पण सध्या गडबडीत आहे, मधुभाऊ घर सोडून निघलेत. यावरती रविराज सांगतात हे बघ, सध्या मधुभाऊंनी घर सोडून जाणं हे खूप रिस्की आहे, कारण मला असं वाटतं की हा मधुभाऊंना अडकवण्यासाठी ट्रॅप केलेला आहे. अर्जुन म्हणतो तुला पण असंच वाटतं ना, पण या केसच्या संदर्भात मला एक तुला महत्त्वाची अपडेट द्यायची आहे, ते म्हणजे हरीश जिवंत आहे. त्यावरती आता रविराज म्हणतात काय बोलतोयस तू? यावरती अर्जुन आता सांगायला लागतो हो, हरीशचं आता आपल्याला डेड बॉडी मी फेस रिकन्स्ट्रक्शनसारखी पाठवली होती, जी डेड बॉडी सापडली ती.
ती डेड बॉडी हरीशची आहे असं समजलं. पण त्यानंतर मी हरीशच्या एका मित्राकडे गेलो तर त्या मित्राने सांगितलं की या सगळ्यामध्ये आता हरीश जिवंत आहे आणि रोज मेसेज करतो. रविराज म्हणतात, ताबडतोब तुम्हाला भेट, आपण बोलूया. मग लगेचच अर्जुन आपल्या ऑफिसमध्ये येतो. ऑफिसमध्ये आल्यावरती तो चैतन्याला सांगतो, खूप मोठी गुड न्यूज आहे. मला सिनियरचा कॉल आला होता आणि त्यांना मधुभाऊंवरती विश्वास आहे की ही इंटरनेटवरची अफवा आहे आणि दामिनी देशमुख या सगळ्यामध्ये आता खूप मोठा फ्रॉड करते आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, शेवटी सत्याचा विजय होतोच, सत्याला सत्य हे नेहमी जागतं. अर्जुन म्हणतो, सिनियर आपला खरा आहे आणि त्यामुळे त्यांनी या सगळ्यामध्ये मला साथ देण्याचं ठरवलेलं आहे आणि म्हणून आता आपली बाजू स्ट्रॉंग होणार आहे. त्यावरती मग आता सायली खूप खुश होते आणि अर्जुन, चैतन्य आणि सायली हे तिघंजणं आता इकडे केबिनमध्ये रविराजांची वाट पाहत असतात. ज्यावेळेला ते रविराजांची वाट पाहतात त्यावेळेला रविराज येतात. आता इकडे चैतन्य म्हणतो, खरंच खरंच तुम्ही आमची इतकी मदत करताय, हे खूप मोठं आमचं भाग्य आहे आणि हे फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे एक्सपर्ट आहेत, यांचासुद्धा आपण सल्ला घेऊया. रविराज बसतात आणि रविराज सांगतात, हे बघ अर्जुन, मला वाटतं की हे इंटरनेटवरती उगाचच व्हायरल केलेलं सत्य आहे. या सगळ्यामध्ये काहीही तथ्य नाही आहे, काहीही तथ्य नाही आहे आणि उगाचच मधुभाऊंना बदनाम करायला गेले आणि दामिनीसारखी वकील याच्यामध्ये सहभागी आहे याचं मला जास्त हे वाटतं. यावरती अर्जुन म्हणतो, हे सगळं दामिनीने मुद्दाम केले, पेड PR वापरून हे केलेलं आहे. यावरती रविराज म्हणतात, हे बघ, तू जे काही फेस रिकन्स्ट्रक्शन केलेलं आहेस त्याच्यावरून तर हरीश आहे कळलं आहे, पण हरीशचा मित्र हा जर का या सगळ्यामध्ये आता सांगतोय की हरीशचा मला मेसेज येतोय, तर तो नंबर जो हरीशचा आहे तो नंबर ट्रॅकिंगला टाक. यावरती मग आता सायली म्हणते, आणि हरीश काकांचा तो नंबर तो बरोबर आहे, तोच नंबर माझ्याकडे असायचा आणि हाच नंबर तोच नंबर आहे, म्हणजे त्या दिवसापासून तो नंबर चालू आहे. मग आता इकडे रविराज विचारायला लागतात, किती महिन्यापूर्वीची ती बॉडी आहे? यावरती अर्जुन सांगतो, बरेच महिने झालेले आहेत, म्हणजे बऱ्याच महिन्यापासून हा फेक नंबर ऑपरेट केला जातो आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज म्हणतात, ठीक आहे, आपण एक काम करूया, आपण या नंबरचे डिटेल काढूया. यावरती जे आलेले हेल्पर असतात ते सांगतात की हो ठीक आहे, आम्ही लवकरात लवकर या नंबरचे सगळे डिटेल काढतो की हा नंबर कोण ऑपरेट करतं आहे, कोणी ऑपरेट केलेला आहे, कुठून हा नंबरचं हे सगळं चालू आहे. हे ज्यावेळेला सत्य समजेल तेव्हा यामागच्या मास्टर माइंड जो कुणी आहे तो लगेचच समोर येईल. असं म्हटल्यावरती मग आता रविराज त्याला ते सगळं सत्य शोधायला सांगतात. अर्जुन म्हणतो, सिनियर तुला काय वाटते, दामिनी हे सगळं मुद्दामच करते आहे ना? रविराज म्हणतात, हो, कारण मी ज्या वेळेला शेवटची हे घेतली होती ना त्याची साक्ष, त्यानंतर मी त्याला घरी बोलवलं होतं. घरी बोलवल्यावरती सुद्धा आता तो थोडासा ततपप करत होता, हे सत्य मला समजलं होतं. काहीतरी आपण माणूस वाचायला शिकतो ना, काहीतरी या सगळ्यामध्ये धोका आहे हे सत्य मला समजलेलं. अर्जुन म्हणतो, मग आता पुढची आपण काय ॲक्शन घ्यायची? त्यावरती रविराज म्हणतात, पुढे तुला मी जसं सांगतो तसं कर, पण या सगळ्यामध्ये तन्वीला गाफील ठेव, तन्वीपर्यंत बातमी पोहोचू देऊ नकोस. अर्जुन म्हणतो, म्हणजे तुलासुद्धा वाटतं ना की तन्वी त्यांची खबरी आहे. रविराज म्हणतात, हो तन्वी खबरी आहे 100%, पण ती का खबर देते, ती का हे सगळं करते हे नाही मला माहिती आहे. तिला कोणी ब्लॅकमेल करते का? अजूनही रविराजांना वाटत असतं की ती खबरी तर आहे पण तिला ब्लॅकमेल केलं जाते. पण या सगळ्यामध्ये प्रियाचा खरा चेहरा समोर येणार असतो. रविराज म्हणतात, आता आपण तीच माहिती तिच्यापर्यंत पोहोचवायची जी माहिती आपल्याला महिपतपर्यंत द्यायची आहे. तू अजिबात बोलू नकोस की ह्या फेस रिकन्स्ट्रक्शनमध्ये काय आलं आहे, ती हरीशची बॉडी आहे किंवा हरीशचा मोबाईल ॲक्टिवेट आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू जसं सांगशील ना त्या केसमध्ये आता आपण पुढे तसंच करत जायचं आहे. मग रविराज आणि अर्जुन एकत्र येतात. आता नागराजला या सगळ्याची कुणकुण असते खरी, त्यामुळे नागराज थोडासा गडबडलेला असतो आणि तो विचार करतो, जर रविराज आणि अर्जुन एकत्र आले तर आपलं काही खरं नाही आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये आता वेगळ्याच परिस्थितीला तोंड द्यावं लागणार आहे. मग आता कोर्टामध्ये अर्जुन केस लढण्यासाठी येतो. त्या तारखेला मुद्दामच दामिनीने तारीख मागून घेतलेली असते. आता कोर्टात केस उभी राहते. कोर्टात ज्या वेळेला केस उभी राहते त्यावेळेला मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो की या केसमध्ये सगळ्यात आधी जे काही आता इथे वकील होते ते वकिलांची मी येण्याची परवानगी मागतो. यावरती दामिनी म्हणते, पवार वकिलांनी किती मोठं नुकसान केलं आहे माहिती आहे, मग पवार वकील कसे काय इकडे येऊ शकतात? यावरती अर्जुन म्हणतो, पवार नाही, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार. हे ऐकल्यावरती तर प्रियाला चक्करच यायला लागते. प्रियाला जबरदस्त धक्का बसतो, कारण प्रियाला या सगळ्यामध्ये काहीही सांगितलेलं नसतं. प्रियाला सांगितलेलं नसतं की या सगळ्यामध्ये आता रविराज किल्लेदार हे सगळं काही करण्यासाठी आता येत आहेत आणि त्यामुळे आता इकडे दामिनीला पण काही नकार देता येत नाही. अर्जुन सांगतो, कारण जे आश्रमामध्ये डेड बॉडी सापडलेली आहे ती डेड बॉडी हरीश यांची आहे. हरीश हे ऑलरेडी आश्रमात राहायचे आणि त्यांची साक्ष रविराज किल्लेदार यांनी घेतली होती, म्हणून आता हरीश यांची साक्ष घेतल्यामुळे ते या कोर्टासमोर काही प्रकाश टाकू इच्छित. असं म्हटल्यावरती अर्जुन आणि रविराज हे एकत्र केस लढायला उभे राहतात. रविराज सांगतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही डेड बॉडी वर्षाच्या आतली आणि एक वर्षाच्या आतली आहे, 8 ते 9 महिने झालेत. या वेळेला मुळातच मधुभाऊ जेलमध्ये होते. बरं, दुसरी गोष्ट, मी त्या हरीशची साक्ष घेतली होती जवळजवळ वर्षभरापूर्वी. वर्षभरापूर्वी ज्या वेळेला हरीशची साक्ष घेतली त्यानंतर हरीशला मी पुन्हा एकदा घरी बोलवलेलं आणि त्यावेळेला हरीशने मला सांगण्यात आलं होतं की या सगळ्यामध्ये आता मला ही साक्ष देण्यासाठी खूप मोठे माझ्यावरती प्रेशर आणण्यात आलं होतं. हरीशचा जो काही भाचा आहे तो भाचा एका सुधार म्हणजे आता रिहॅबिट सेंटरमध्ये सुधार केंद्रामध्ये उपचार घेत आहे आणि तो एका सुधार केंद्रामध्ये उपचार घेतोय आणि त्यावेळेला त्याला किडनॅप करण्यात आलं होतं आणि त्या हरीशने मला सांगितलं की मी ही साक्ष महिपत शिकरे यांच्या सांगण्यावरून दिले. हे एक. आणि दुसरं म्हणजे त्यानंतर तो आपली साक्ष कोर्टात ज्या वेळेला फिरवणार होता त्यावेळेला तो साक्ष फिरवत असतानाच इकडे आता तो गायब झाला आहे. आणि त्यानंतर मग पुढे आता अर्जुन बोलायला लागतो आणि या सगळ्यामध्ये आता तो गायब झाल्यानंतर त्यांचे एक जीवस्य कंठस्थ मित्र हे आता इथे आहेत, हे जीवस्य कंठस्य मित्र, आणि त्यांनी आता लवकरात लवकर इकडे कोर्टासमोर येऊन सांगितलेलं आहे किंवा मला जबानी दिले की हरीशचा फोन चालू आहे, ते हरीशला मेसेज करायचे. त्यानंतर रविराज सांगतात की आम्ही या सगळ्यामध्ये मग आता त्या नंबरची व्हेरिफिकेशन केलं तर तो नंबर ऑपरेट करणारा दुसरा तिसरा कुणीही व्यक्ती नसून तो व्यक्ती आहे आणि तो व्यक्तीचं नाव सांगितलं जातं. त्यानंतर रविराज म्हणतात ही व्यक्ती म्हणजे महिपत शिकरे यांची आता खूप जवळची व्यक्ती आहे. ही व्यक्ती महिपत शिकरे यांच्या जवळची व्यक्ती असून ती महिपत शिकरे यांचा राईट हँड आहे आणि महिपत शिकरे यांचा राईट हँड हे सगळं करतोय. याचाच अर्थ काय होतो? अर्जुन सांगतो याचा अर्थ हा होतो की आत्तापर्यंत हा फोन त्यांच्याकडे होता. मग जर का त्यांच्याकडे हा फोन आलेला आहे तर हा फोन त्यांच्याकडे पोहोचला कसा? शेवटच्या वेळेला जेव्हा आता तिकडे असतील त्याच वेळेला हा फोन पोहोचला असेल. यावरती रविराज सांगतात आणि तो फोन ऑपरेट करायचं मुळातच कारण काय? कारण महिपत शिकरे यांना आता हरीश हा जिवंत आहे असा भास करायचा होता. हे ऐकल्यावरती मात्र जज साहेब महिपतला कोर्टात बोलवतात. त्यानंतर महिपतला ज्यावेळेला कोर्टासमोर बोलवलं जातं त्यावेळेला महिपत त त प प करायला लागतो, मी का त्याला या सगळ्यामध्ये आता जिवंत ठेवेन? यावरती मग आता रविराज म्हणतात मग कुणाचा फायदा आहे त्याला जिवंत ठेवून? त्याला जिवंत ठेवण्यामध्ये तुमचाच फायदा होता आणि तो फोन तुमच्या माणसाकडे कसा आला? आता आपला डाव आपल्यावरतीच उलटला म्हटल्यावरती इकडे सगळेच जण गडबडतात. त्यावरती दामिनी म्हणते हा एकच पुरावा कसा पुरेसा आहे की महिपत शिकरे यांनी खून केलाय? यावरती रविराज म्हणतात मी मुळातच म्हणत नाहीये की महिपत शिकरे यांनी खून केलाय, पण महिपत शिकरे यांच्या माणसाकडे हरीशचा मोबाईल सापडलाय आणि त्यांनी मला साक्ष दिली होती की रविराज सांगतात त्यांनी मला सांगितलं होतं की त्याला महिपत धमकी देतोय. मी फक्त इतकंच म्हटलेलं आहे, मी कोणत्याही बाबतीत असं नाही म्हटलं की महिपतने खून केलाय, पण तुम्ही मात्र दणदणीत विधान केलेलं आहे की या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी खून केला असणार. हे विधान किती चुकीचं असं म्हटल्यावरती जज साहेब म्हणतात बरोबर आहे, रविराज किल्लेदार जे काही बोलतायत ते बरोबर आहे. त्यांनी वकील म्हणून असं कधीच म्हटलेलं नाही आहे की या सगळ्यामध्ये आता ते मुळातच म्हणजे महिपत शिकरे हे आता खुनी आहेत, पण या सगळ्यामध्ये महिपत शिकरे हे खुनी असण्याचे सगळे सगळे आता इथे आपल्याला पुरावे सापडलेत. पण दामिनी देशमुख तुम्ही इतकं बेजबाबदार विधान कसं मीडियासमोर केलं? तुम्ही तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये सांगितलं की महिपत शिकरेचं तुम्ही वकील असलात म्हणून तुम्ही मधुभाऊंना खुनी म्हणून हे केलं, ही तुम्ही खूप मोठी केलेली चूक आहे. ही तुमची चुकीला अक्षम्य माफी मिळणार नाही आहे. इकडे आता देवी आईचा चमत्कार झालेला असतो. ज्या वेळेला कोर्टामध्ये रविराजांनी अर्जुनची साथ दिलेली असते आणि जज साहेब सांगतात मुळातच हा आता जो काही प्लॅन होता ना हा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप आहे.
म्हणजे हा आता एक बनाव रचलेला दिसतोय आणि या बनावामध्ये दामिनी देशमुख तुम्ही सुद्धा सामील आहात असं म्हणत मग मात्र आता इकडे एक एक करत सगळे पत्ते उलगडायला लागलेले आहेत. आणि पत्ते उलगडत असताना मग मात्र आता अर्जुनला, चैतन्याला सगळ्यांना न्याय मिळण्याची आशा होते आणि सांगायला लागतात लगेचच हा इंटरनेटवरचा व्हिडिओ तुमचा, हा जी काही मुलाखत दिलेत ना, ह्या मुलाखतीचा व्हिडिओ तुम्ही डिलीट करा आणि कोणत्याही बाबतीत मधुभाऊंवरती जर का आरोप करण्यात आले तर मात्र तुम्हाला या सगळ्यामध्ये गाठ माझ्याशी आहे असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज, अर्जुन या सगळ्यांना आनंद होतो, कारण त्यांनी जी केस आणि जे पुरावे दिलेले असतात त्यानुसार आता महिपतची चौकशी करण्याचे आदेश निघतात. या सगळ्यामध्ये जज साहेब सांगतात की हे सगळे जे काही पुरावे आहेत ना, त्या पुराव्यांच्यावरून आता महिपत शिकरे यांची अचूक चौकशी व्हावी. महिपत शिकरे हे स्वतः जर का दोषी आहेत या सगळ्यामध्ये आता, तर महिपत शिकरे यांच्याकडे तो फोन कसा आला? रविराज किल्लेदार यांची साक्ष खूप निर्णायक ठरलेली आहे, कारण त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता म्हणजे त्यांना येऊन हरीश भेटला होता. हरीशने त्यांना सांगितलं की या सगळ्यामध्ये आता हरीशने त्यांना बोललेला होता की मला महिपतने धमकवलं आहे, त्यामुळे महिपत शिकरे यांची चौकशी करण्यात यावी, मधुभाऊंना ह्या खुनाच्या दुसऱ्या आरोपातून त्यांची सुटका व्हावी. देवी आईचा कौल मिळालेला. आता इकडे दामिनीच्या नावाने खडे फोडण्यापलीकडे महिपतकडे काहीही पर्याय नसतो आणि त्याच वेळेला आता इकडे चिडलेला महिपत दामिनीला चांगलाच धडा शिकवायला निघतो. दामिनीला धडा शिकवण्यासाठी आता त्याच्या हातात काहीच नसतं, कारण कोर्टाने त्याच्या चौकशीचे आदेश दिलेले असतात. कोर्टाने त्याच्या चौकशीचे आदेश देत त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये आता दोषी मानत दामिनी, तो साक्षी आणि या सगळ्यामध्ये आता यांच्या चौकशीचे आदेश निघाल्यामुळे अर्जुनला न्याय मिळालाय, मधुभाऊंना न्याय मिळालाय. रविराजांनी अखेर मधुभाऊंना न्याय मिळवून दिलेला आहे.